या व्हिडिओपासून मी घेऊन येत आहे एक करोड रुपये चॅलेंज. पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये आम्ही आमच्या धन ब्रोकिंगच्या अकाउंटमध्ये दहा लाख रुपये डिपॉझिट केले आणि आम्ही असं डिसिजन घेतला की या दहा लाखावरती एक करोड रुपये प्रॉफिट जनरेट करायचा आणि हा देखील ऑप्शन बाईंग करून. मित्रांनो, ही जर्नी आमची कशा पद्धतीने होते आहे तर याबद्दलची माहिती मी तुम्हाला या सिरीजच्या माध्यमातून देणार आहे. तर या सिरीजचा हा पहिला भाग आहे. तर या भागामध्ये आपण पाहूयात की पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत आम्ही कुठल्या कुठल्या शेअर्स मध्ये ट्रेड केला, आम्हाला कशा कशा पद्धतीनं अनुभव आले आणि आमच्या काय चुका घडल्या, आम्ही कुठले कुठले योग्य डिसिजन घेतले, या सर्व गोष्टींबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर हा पहिला भाग आहे. आपण सर्वप्रथम सुरुवात करूया ट्रेडर्स डायरीनी. ट्रेडर डायरीवरती आपण सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे प्रॉफिट्स किंवा लॉसेस पाहूया आणि त्यानंतर आपण चार्ट्सकडे वळूया. तर सर्वप्रथम या ठिकाणी मी ट्रेडर डायरी ओपन करतो. तर जसे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये आम्ही अकरा ट्रेड घेतले होते टोटल, कारण की पंचवीस सप्टेंबर नंतरच हे अकाउंट सुरू झालेलं आहे. तर या अकरा ट्रेड्स मध्ये आम्हाला जो नेट प्रॉफिट झाला होता तो एक लाख एक्क्याण्णव हजाराचा झालेला होता. एक लाख एक्क्याण्णव हजार प्रॉफिट जनरेट केल्यानंतर आम्हाला ऑक्टोबर मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेटबॅक बसलेला होता. अकरा लाख एक्क्याण्णव हजाराच्या अकाउंटवरनं डायरेक्ट आम्ही तीन लाख सत्तावीस हजाराच्या अकाउंटवरती आलेलो होतो, कारण की पहिला आमचं डिपॉझिट अमाऊंट होती दहा लाख, त्यावरती प्रॉफिट झाला होता एक लाख एक्क्याण्णव हजार रुपये. अकरा लाख एक्क्याण्णव हजारावरनं आठ लाख चौसष्ट हजार रुपये नुकसान आम्हाला ऑक्टोबर मध्ये झालेलं होतं आणि या लॉस नंतर आमचं अकाउंट डायरेक्टली तीन लाख सत्तावीस हजारावरती आलं होतं. त्यानंतर आमच्यासाठी फार मोठं चॅलेंज होतं की कशा पद्धतीनं या अकाउंटला बॅक टू the pavilion आणायचं आणि त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीने प्रॉफिट जनरेट करायचा आणि आपली ही जर्नी कंटिन्यू करायची. तर त्या पुढच्या पार्ट बद्दल आपण नंतर पाहूया. सर्वप्रथम आम्ही सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये कुठले ट्रेड्स केले ते पाहूया. आणि इंटरेस्टिंग फॅक्ट आहे की आठ लाख चौसष्ट हजाराचा लॉस आम्हाला कशा पद्धतीने कुठल्या स्टॉकमध्ये झाला आणि आपण आम्ही त्यासाठी काय अनालाइज केलं होतं आणि आमचं अनालिसिस नेमकं कुठं चुकलं याबद्दल आता आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो, जो सप्टेंबर महिन्यामध्ये जो प्रॉफिट झाला होता एक लाख एक्क्याण्णव हजाराचा, तो आम्हाला झालेला होता हा लालपत लॅबमध्ये. लालपत लॅबमध्ये जर का आपण पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की साधारणपणे पंचवीस सव्वीस सप्टेंबर नंतर या ठिकाणी बुलिश मोमेंटम याला सुरुवात झालेला होता आणि या ठिकाणी एक डेली चार्ट वरती top to top falling trend line येत होती आणि या top to top falling trend लाईनला साधारणपणे सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या आसपास सप्टेंबर महिन्यामध्ये ब्रेकआउट आलेला होता. तर आम्ही साधारणपणे सव्वीस सत्तावीस तारखेपासूनच या ठिकाणी मी ऑप्शन्स मध्ये बाईंग करायला सुरुवात केली होती आणि एकोणतीस सप्टेंबरला जेव्हा ब्रेकआउट आला त्यावेळी आम्ही या ठिकाणी साधारणपणे एक लाख एक्क्याण्णव हजाराचा नेट प्रॉफिट बुक करू शकलेलो आहे. तर हा एक प्रॉफिटेबल ट्रेड झाला होता लालपत लॅबमध्ये. त्यानंतर आम्ही ऑक्टोबर सिरीज मध्ये ट्रेडिंगला सुरुवात केली होती. तर ऑक्टोबर सिरीज मध्ये आमचं जे हाय कन्व्हिक्शन जे होतं ते होतं बजाज फायनान्स मध्ये.
या ठिकाणी बजाज फायनान्स तुम्हाला चार्ट दाखवू इच्छितो. तर तुमच्या असं लक्षात येईल की आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी टेक्निकल अनालिसिस ज्या ज्या लोकांना माहिती आहे तर त्यांनी हा पर्टिक्युलरली पॅटर्न हुडकून काढला होता. तर हा एक मल्टी इयर ब्रेकआउट आलेला होता. सप्टेंबर दोन हजार एकवीस पासूनचा एक या ठिकाणी एक हर्डल होता, रेजिस्टन्स होता, हॉरिझॉन्टल रेजिस्टन्स होता आणि हा रेजिस्टन्स ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये वरच्या साईडला ब्रेक झालेला होता. तर त्यामुळे आम्ही हाय कन्व्हिक्शननी बजाज फायनान्स मध्ये बाईंग केलं होतं आणि अर्थातच आम्ही खूप हेवीली बाईंग केलं होतं आणि एक मेजर स्टॉप लॉस आमचा बजाज फायनान्स मध्ये हिट झाला. त्यामुळं या ठिकाणी आम्हाला ऑक्टोबर मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लॉस बुक करावा लागला. त्याच्यासोबत आम्ही दुसरा एक ट्रेड घेतला होता, तो होता एच सी एल टेक्नॉलॉजी मध्ये. तर एच सी एल टेक्नॉलॉजी मध्ये देखील त्या दरम्यान जर का आपण पाहिलं असेल तर एक छान अशी top to top trend line होती, फॉलिंग ट्रेंड लाईन होती आणि त्याचा देखील एक ब्रेकआउट येणं अपेक्षित होतं. अराउंड तेराशे रुपयाच्या आसपास तो ब्रेकआउट येणं अपेक्षित होतं. आम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये साधारणपणे या ठिकाणी तुम्हाला एक बुलिश एनगल्फिंग कॅन्डल दिसत असेल. या बुलिश एनगल्फिंग कॅन्डलमुळे आम्हाला कन्व्हिक्शन या ठिकाणी डेव्हलप व्हायला सुरुवात झाली होती आणि साधारणपणे या स्विंग हायच्या वरती या ब्रेकआउटला आम्ही या ठिकाणी ऑप्शन्स मध्ये बाईंग करायला सुरुवात केली. मात्र नंतर जर का आपण पाहिलं तर या ठिकाणी देखील एच सी एल टेक्नॉलॉजीने परफॉर्मन्स दिलेला नव्हता. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्हाला दोन मेजर सेटबॅक बसले, बजाज फायनान्स आणि एच सी एल टेक्नॉलॉजी. एकत्रित जो लॉस आम्हाला बुक करावा लागला तो होता आठ लाख चौसष्ट हजाराचा. आमचा अकाउंट पोहोचलं होतं अकरा लाख एक्क्याण्णव हजारावरती आणि तिथनं डिरेक्टली आम्ही आलो होतो तीन लाख सत्तावीस हजारावरती. त्यानंतर आमच्यासाठी फार मोठं चॅलेंज होतं आणि ही जी गोष्ट आम्ही केली होती की एक अग्रेसिव्ह ट्रेडिंग करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयोग करत होतो. आमच्या मागं बॅकअप कॅपिटल खूप मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं आम्ही दहा लाखाला पूर्णपणे ऑप्शन्समध्ये बाईंग करण्याचा निर्णय घेत होतो. मित्रांनो, तुमच्यापैकी जे लोक नव्याने हा व्हिडिओ बघत असतील तर कृपया तुम्हाला विनंती करतो की तुम्ही सर्वचे सर्व पैसे ऑप्शन्स बाईंग मध्ये लावू नका. अशा पद्धतीने अग्रेसिव्ह ट्रेडिंग करणं हे प्रत्येकाला ऍडवायझेबल नाहीये. आमचं एक बॅकअप कॅपिटल मोठं होतं, त्यामुळं त्याच्या बेसिसवरती किंवा त्याच्या जीवावरती म्हटलं तरी चालेल आम्ही ट्रेडिंग करत होतो आणि मोठ्या प्रमाणात अग्रेसिव्हली या ठिकाणी आम्ही ट्रेडिंग करत होतो. आणि समजा हे डिसायसिव्ह ब्रेकआउट आले असते आणि ते चालले असते तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉफिट आम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये झाला असता. ही देखील एक बाब या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर अशा रोलर कोस्टर राईड नंतर आम्ही कशा पद्धतीने नोव्हेंबर महिन्यामध्ये या पर्टिक्युलर अकाउंटला ट्रेड प्लॅन केला होता त्याच्याबद्दलची माहिती या वन करोड चॅलेंजच्या सेकंड पार्टमध्ये करणार आहे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीने अग्रेसिव्ह ट्रेडिंग तुम्ही करू नका. हे आमचं एक स्मॉल अकाउंट होतं, आमच्यासाठी ही अमाऊंट छोटी होती. आम्ही याच्यावरती अग्रेसिव्ह ट्रेडिंग करण्याचा डिसिजन घेतला होता, त्याच्यासाठी आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे ट्रेड्स घेतले. तर तुमच्यापैकी जे जे लोक ट्रेडिंग करतायत, नव्याने ट्रेडिंग करतायत, पर्टिक्युलरली एफ एन वर ट्रेडिंग करतायत, त्यांनी वन पर्सेंट पेक्षा जास्त रिस्क एका ट्रेडमध्ये घेता कामा नये. आम्ही हे जे ट्रेडिंग केलेलं होतं हे एक आमच्या बॅकअप कॅपिटलच्या जीवावरती केलेलं होतं, हे या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगतो. तर मी आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या investstocksmarathila फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.